राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपाच्या गोटात सामील झालेल्या अकोले तालुक्यातील मधुकर पिचड व वैभव पिचड या पिता-पुत्रांचा समाचार घेण्यासाठी नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अकोलेत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर पिचड पितापुत्र व भाजपावर हल्लाबोल केला. दोन हजार एकोणावीस विधानसभा ही अनेक कारणावरून रंगतदार होणार आहे. भाजपामध्ये मेगा भरती, असंख्य काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीर प्रवेश करून घेतला. ईडीच्या चौकशीच्या भीतीपोटी अनेक नेतेही वेटिंगवर आहेत. त्यातीलच अकोले तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पिचड पिता-पुत्र यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपवासी झाल्याने असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची नाराजी झाल्याने त्याच्यात पुन्हा एकदा लढण्याची प्रवृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या जनसंपर्क दौऱ्यात अकोले येथे मेळावा घेत पिचड पितापुत्र व भाजप सरकारवर चांगला हल्लाबोल करून समाचार घेतला. SCN न्यूजसाठी कुणाल जमदाडे.
शब्दाचा पक्का आहे. अकोलेकरांनो, मी तुम्हाला शब्द देतो, मागे इतक्या वर्षामध्ये जी कामं झाली, उद्या सरकार आपलं आल्यानंतर त्यापेक्षा जास्तीची कामं मी या पाच वर्षात अकोल्या भागामध्ये करून दाखवीन, हा माझा तुम्हाला सगळ्यांना शब्द आहे. पण त्याच्याकरता कुणी गायावाया केल्या, कुणी काही भावनिक केलं, कुणी अरे आता ही शेवटची माझी निवडणूक, ह्याच्या पुढे मी राहतोय का जातोय असं कुणी सांगण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्या गोष्टीला पण आपण त्या ठिकाणी बळी पडू नका. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं, नम्रतेचं, कळकळीची विनंती आहे. जाहिराती चालू राहणार आहे, टीव्ही मध्ये देखील चालू राहणार आहे. आपल्या आघाडीच्याकडे एवढे पैसे नाहीये, त्याच्यामुळं आपली तर जाहिरातच दिसत नाही असं म्हणू नका. आपली जाहिरात दिसत नाही त्याचं कारण आपले पैसे कष्टाचे, त्यांचे हरामचे पैसे असल्यामुळं कशाही पद्धतीने उडवायला लागलेले, त्याच्यामुळं आपल्या जाहिराती कमी दिसणार आहे. तुम्हाला तुमची निवडणूक लढवायची, बाहेरचे लोक येऊन काही सांगतील, कृपा करून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. सगळ्यांचं लक्ष तुमच्या निळवंडेच्या आणि भंडारदऱ्याच्या पाण्यावर आहे. त्यांना पाण्याच्या करता तुमची जवळीक पाहिजे. आपलं तसं नाही, पहिलं पाणी तुम्हाला आणि नंतर बाकीच्यांना. कारण ज्यांच्या घर दार जमीन जुमला गेला, पिढ्यान पिढ्या जिथं राहत होते ते सगळं पाण्यात गेलं, प्रपंच पाण्यात गेले, परंतु समाजाच्या भल्याकरता लोकांनी ते केलं. या सभेच्या करता आपण इथं असताना काही काही जण इथं शेजारीच कुठनं तरी ऐकतायत अजित पवार काय बोलतोय, आणखीन कोण काय बोलतोय. अरे धमक आणि ताकद असेल तर समोर येऊन ऐक ना, का घाबरताय?
आमचं नाणं खणखणीत आहे. सरकारमध्ये ह्याच्याकरता आले ती लोक, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल बोलत नाही, त्यांच्या आजपर्यंतच्या फसलेल्या योजना, उज्ज्वला गॅस, उज्ज्वला गॅस, कुठली उज्ज्वला आणि कुठला गॅस? आज गॅसच्या किमती वाढतायत. अकोलेकरांनो, गेले आठ दिवस रोज पेट्रोल डिझेल वाढतंय, रोज पेट्रोल डिझेल वाढतंय. याचं उत्तर भाजपावाले का देत नाही? मेक इन इंडियाचं काय झालं? मेक इन महाराष्ट्राचं काय झालं? आम्हाला सांगितलं आठ लाख कोटीची गुंतवणूक आली मेक इन महाराष्ट्रामध्ये. कुठे गेले आठ लाख कोटी? आठ लाख कोटी कशाला म्हणताय? दाखवा यादी, कुठले कारखाने उभे राहिले त्यांच्या नावं सांगा, गुंतवणूक सांगा आणि किती लोक कामाला लागले. तुम्ही म्हणाल अजित पवार एवढं सगळं सांगतात, तुमचं सरकार आल्यानंतर काय करणार? आमचं सरकार आल्यानंतर या समोरच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. तुम्ही आमचं सरकार आणा, नाही सातबारा कोरा केला तर पवाराची अवलाद सांगायचा. नुसतं याच्यावर थांबणार नाही. उद्याच्याला आमचं सरकार आलं तर स्थानिक जिथं कारखानदारी असेल पंच्याहत्तर टक्के स्थानिक लोकांना, मुलांना तिथं रोजगार मिळाला पाहिजे. कायदा करणार, कायदा करणार, कायदा. अजिबात उद्योगपतीला पळवाट काढून देणार नाही. आर आर पाटलांनी पंधरा वर्ष आम्ही डान्स बार बंद ठेवले. नको बाबा, मुलं बिघडताय, चुकीच्या रस्त्याने जात आहे. हे आले डान्स बार सुरू. तुम्ही कुठल्या रस्त्याने मुला मुलींना न्यायला चाललेला आहे? काय संदेश देऊ पाहताय? काय बहिणींच्यावर अन्याय अत्याचार होत आहे? याचाही उत्तर या निमित्तानं त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, पण त्याच्याबद्दल कोण बोलायला तयार नाही. ही आज या भाजपवाल्यांची अवस्था आहे. मला तुम्हाला याच्या निमित्तानं सांगायचंय की आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी जे काही वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्नाच्या बद्दल मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री कुठं काही सांगायला तयार नाही. त्यांना सांगितलं की दोन्ही निवडणुका एकत्र घेऊ, आता एकच निवडणूक लावली, ते आता बसले, आता लोकसभेचं काय म्हणतात. अशा पद्धतीनं निव्वळ लोकांना भावनिक बनवण्याचं काम त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुळका मतापुरता येतो. ही गोष्ट अकोलेकरांनी त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. वाडी इथं एमआयडीसी करायची होती, कुणी एमआयडीसी होऊन नाही दिली का? गोरगरिबांची मुलं लागतील म्हणून माहितीच्या अधिकारातनं लालूपुरी आमचा रुंबोडीच्या अकोले तालुक्यातला त्यांनी ही माहिती काढली. मी आपल्याला सांगतो, आपलं सरकार आणा, शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीला योग्य दर, समाधानी असा दर देऊन त्या भागामध्ये एमआयडीसी आणण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
त्याच्यामध्ये कारखाने येण्याच्या करता सवलती आम्ही देऊ. कशा सवलती दिल्यानंतर कारखाने गुंतवणूक करतात याची पण जाणीव आम्हाला सगळ्यांना या निमित्तानं आहे. आणि म्हणून त्याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं त्या ठिकाणी केला पाहिजे. ह्या करता मी खरं तर आज अकोल्याच्या परिसरामध्ये आलेलो आहे. अकोल्यामध्ये येत असताना अनेक जण मला फोन करायचे, दादा अकोल्याला कधी येतात? अरे तू तुझं काम कर. नाही नाही, अकोल्याला येऊन जा, अकोल्याला येऊन जा. आता अकोल्याला येऊन गेलेलो आहे, परत पण एखादी सभेच्या निमित्ताने येऊन जाईल. पण आता मला बारामतीची माझी काळजी तुम्ही करू नका, मी चांगल्या मताने निवडून येईन. पण चोवीस तारखेला मी बारामतीचा गुलाल घ्यायला येणार नाही, मी अकोल्याचा गुलाल घ्यायला येणार. आणि अकोल्याचा गुलाल मी या तालुक्याच्या करता जे काही जीवाचं रान केलेलं आहे, जे धरणाचे प्रश्न सोडवले, जे पाणी तुम्हाला देण्याचं काम केलंय, पिण्याच्या पाण्याच्या योजना करण्याच्या करता मी कित्येक ठिकाणी विशेष बाब केलेली आहे. अनेक प्रकारचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही मनापासून प्रयत्न केलेला आहे. आता ती पावती देण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे.